झालंय, त्यामुळे जो पहिला निकाल दिलाय तोच निकाल फायनल आहे. गट क्रमांक 65चा निकाल. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी हर हर महादेव श्री साई सागर नाना खोडे तांदूळवाडी बारामती या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. स्वप्नील शेठ सनस, मयूर शेठ सनस, पंधरेकरांचा रायफल पाहिला आणि त्याच्यासोबत पार्टनर घरचा साथ पाहिला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली ऋतू ड्रायव्हरनी, त्याबद्दल ऋतूला 500चा इनाम आहे आणि समाधानकर्त्यांना 500 मनपूर्वक धन्यवाद. सोडा शेवटचा गट सोडा, 66 सोडा. हा बोला. मयंक सुनील भोईर ओवे मुंबई यांच्याकडून महादा ड्रायव्हर कासरवाडीकरांनी सुंदर अशी गाडी पळवली, त्याबद्दल ऑनलाईन 500चा इनाम आहे. अय पुढे गेलेले सुटला. शेवटचा गट या मैदानाचा 66 सुटला आणि 66 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. गाड्या पळतायत फक्त 5, नावं होती 9. सुंदर अशी लढत चालू आहे शेवटच्या गटामध्ये आणि शेवटच्या गटामध्ये जुना हिंद केसरी देशमुख पठ्ठ्याचं मैदान आणि या मैदानातला शेवटचा गट विजेता कोण? अतिशय सुंदर. गट क्रमांक 66चा निकाल, 66चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी लमान बाबा वर्षांना सत्यजित राजेंद्र मसुगडे धमेपुरी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या विशालचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. धर्मपुरी करा तिथं, धमेपुरी झाले मागाशी मी धर्मपुरीच फुकरलेलं.
तात्या, तात्या साहेब,
मैदान रिपोर्टर तुषार धुमाळ, आपण स्टेजकडे या.
तात्या टेळे राहिलेल्या गाड्या घालायला यावर.
चला गट विजेते बैलगाडी मालक स्टेजच्या समोर यायचं आहे. या ठिकाणी सेमी काढले जाणार आहेत.